नमस्कार मित्रांनो, मी Sanjay Sonawani. आपण आतापर्यंतच्या बऱ्याच व्हिडिओतनं पाहिलं आहे की या वैदिक धर्माच्या लोकांनी भारतामध्ये सांस्कृतिक क्षेत्रात किती गोंधळ माजवून ठेवलेला आहे. यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की जे ज्यांचं स्वतःचं नाही त्याच्यावर मालकी हक्क गाजवतात आणि ते आपलंच कसं होतं हे वारंवार सिद्ध करायचा प्रयत्न करत राहतात. परंतु इतिहासाचा जर नीट अभ्यास केला, परिशीलन केलं, संस्कृत साहित्यांबरोबर, वेदांबरोबर प्राकृत साहित्याचा, जैन आगमशास्त्रांचा, पाली भाषेतील बौद्ध तत्त्वज्ञानाचा जर अभ्यास केला, तुलनात्मक अभ्यास केला तर लक्षात येतं की बऱ्याचशा गोष्टी ज्या वैदिकांच्या कधीही नव्हत्या, असूही शकत नव्हत्या, त्या गोष्टी आपल्याच आहेत असं त्यांनी सांगितलं. उदाहरणार्थ योग. योग हा शब्द Rigveda मध्ये युज या अर्थाने येतो, म्हणजे घोड्यांना रथाशी जुंपणं, ते जोडणं, रथाशी घोड्यांना जोडणं म्हणजे त्यांच्या दृष्टीने योग. याच्या पलीकडे योग या शब्दाचं Rigveda मध्ये कसलेही दिग्दर्शन नाही. मग योग हा शब्द येतो कुठे? तो येतो उपनिषदांमध्ये. उपनिषदांमध्ये एक ब्रह्म शब्द येतो, ब्रह्मन असाही अर्थांत येतो इथे. आणि Rigveda तही ब्रह्म शब्द आहे. Rigveda तला ब्रह्म शब्दाचा अर्थ होतो मंत्र किंवा ऋचा, लक्षात घ्या. आणि जो ऋचा लिहितो, जो वेद मंत्र लिहितो तो ब्राह्मण. आणि उपनिषदांमध्ये ब्रह्म हा शब्द जो येतो तो येतो विश्वाचं मूल, सृष्टीचं उत्पत्ती कारण, या विश्वाचं कारण, हे विश्व निर्माण कसं झालं, कशासाठी झालं आणि त्याचा शेवटी अंत काय आहे, आणि माणूस आणि विश्व, त्या विश्वाचा जो परमात्मा ज्याला आपण म्हणतो त्याच्याशी मनुष्याच्या आत्म्याचा संबंध काय आहे. आत्मा हा शब्दही Rigveda मध्ये मला आत्मन या अर्थाने तो येतो, स्वतःला उद्देशून वापरण्याचा शब्द आहे. पण आत्म्याचा जो निर्विकार, सर्वव्यापी असणारं जे तत्व आहे, जे अदृश्य आहे परंतु सर्वशक्तिमान आहे, ते आत्मतत्व या अर्थाने तो शब्द तिथे येत नाही. दुसरी गोष्ट, ब्रह्म या शब्दाला प्रतिशब्द उपनिषदातच वापरला आहे, तो म्हणजे यक्ष. यक्ष म्हणजे काय की अद्भुत दिव्य प्रकाश म्हणजे यक्ष. आणि यक्ष आणि ब्रह्म हे शब्द समानार्थी उपनिषदांमध्ये वापरलेले आहेत की हे काय यक्ष आहे असं प्रश्न ऋषी विचारतात त्याच्यामध्ये. आता एक गंमत इथे सांगायची आहे. Rigveda च्या दहाव्या मंडलामध्ये केशी, यती, मुनी हे त्यांना नवीन भारतात आल्यानंतर त्यांना जे नवीन लोक जे भेटले त्याच्यामध्ये जे भ्रमंती करणारे, निसंग त्याग करून जटा वाढवून, जटा जुटा वाढवून भटकणारे, ध्यान करणारे, त्यांना एक प्रजाती भेटली, ती माणसं भेटली. त्यांचा त्यांनी अत्यंत गौरवपर उल्लेखही केलेला आहे सुरुवातीला, कारण नवीन होते, नवीन ओळख झाली होती, काहीतरी वेगळं जीवन जगणारे, म्हणून त्यांनी तो शब्द त्याच्यात ते येतात. परंतु तेवढाही परिचय नव्हता की त्यांचं तत्वज्ञान काय आहे, त्यांचं जीवन ध्येय काय आहे, ते नेमकं ध्यान धारणा करतात म्हणजे नेमकं काय करतात, कशासाठी करतात, त्यांना काय प्राप्त करायचं आहे, हे त्यांना आधी कळणं शक्य नव्हतं. एक लक्षात घ्या, वेदातलं तत्वज्ञान हे पूर्ण इहवादी आहे. म्हणजे यज्ञामध्ये आहुती देऊन अमूर्त देवता ज्या आहेत, मग इंद्र असेल, वरुण असेल, त्या त्यांच्या अमूर्त देवता म्हणजे त्यांचं काही प्रत्यक्ष मूर्ती कधी बनवायची ते काही मूर्तीपूजकही नव्हते. त्यांना आहुती देऊन प्रार्थना कशाच्या करायच्या की माझं गोधन वाढू दे, शत्रूवर विजय मिळू दे, मला वैभव मिळू दे, संपत्ती मिळू दे, शंभर वर्ष जगू दे. त्यांच्या मनात शंभर वर्ष जगणं एवढं त्यांच्या जगणं ध्येय होतं. कारण शंभर वर्ष जगल्याच्या नंतर त्या माणसाचं नेमकं नंतर काय होतं म्हणजे पुनर्जन्म, आत्मा, मोक्ष या संकल्पना वैदिकांना Rigveda काळात माहीतच नव्हत्या. भारतामध्ये मात्र जी हिंदू संस्कृती ज्याला आपण म्हणू ती, आणि त्याच्याबरोबरच हातात हात घालून वाढलेली विचाराची चळवळ, फार मोठी चळवळ होती, वैचारिक चळवळ, ती म्हणजे समण चळवळ. ह्या समण चळवळीचं ध्येय काय होतं की जीवनातल्या दुःखावर कशी मात करता येईल, नंबर वन. नंबर टू, त्यागात सुख आहे का भोगात सुख आहे? लक्षात घ्या, हा फार महत्त्वाचा तात्विक विचार पाच हजार वर्षापूर्वीच भारतामध्ये उदयाला आला. कारण सिंधू संस्कृती वैभवाच्या एवढ्या शिखरावर पोचली होती की त्या वैभवामुळं निर्माण होणाऱ्या समस्या अर्थातच असतात. तशा समस्या त्याही काळात होत्या, आजही आपण त्या बघतो. अशा वेळेस विचार करायला हा प्रश्न पडणं स्वाभाविक होतं की जीवनातलं सुख कशात आहे, मग ते त्यागात आहे. मग ब्रह्मचर्य ही कल्पना सुद्धा त्याच काळात डेव्हलप झाली की जर संसार त्याग करायचा असेल तर पत्नीला घेऊन तर जाता येत नाही आणि जाऊही नाही, मग एकट्यानेच गेलं पाहिजे आणि ते ब्रह्मचर्य व्रत आपण पाळलं पाहिजे. तर योग म्हणजे काय? योग म्हणजे भारताला प्राचीन काळापासून माहीत असणारं व्रत. व्रत हे योगाचं सगळ्यात आधीचं भारतीय नाव व्रत. हे व्रत लोक म्हणजे जे व्रत जे पाळायचे, म्हणजे जे योगाची साधना करायची आणि त्यासाठी जी काही महत्त्वाच्या मूलभूत गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे काय काय करायचंय, तुमच्या तुम्ही सत्य बोललं पाहिजे, अहिंसा ठेवली पाहिजे, चो चोरी करता कामा नये, ब्रह्मचर्य व्रत पाळलं पाहिजे. हे त्याच्या मूलभूत अटी आहेत. या अटी केल्याखेरीज कोणी योगी होऊ शकत नाही. या अटी आहेत. या अटी म्हणजे व्रत ही निर्माण झाली आणि ही बारा महाव्रत ही भगवान ऋषभनाथ यांनी इसवी सन पूर्व अठ्ठावीसशे मध्येच आपल्या ह्याच्यात सांगितली. म्हणूनच ते आद्य तीर्थंकर त्यांनाच म्हणतात. आणि ही परंपरा निर्माण व्हायला ही लोकल म्हणजे ज्याला आपण लोकधर्म म्हणू, हिंदू धर्म, लोकधर्म, या धर्मातल्या लोकांचं ते पूजा कर्म करायचे, मूर्तीपूजा. मूर्तीपूजा करता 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 त्यांना असं वाटायला लागलं की मूर्तीपूजा करून ती मूर्ती काय प्रसन्न होणार नाही, त्या मूर्तीच्या पलीकडे काहीतरी तत्व असलं पाहिजे. त्या तत्वाला, ते अदृश्य अचिंत्य असं जे तत्व आहे ते प्राप्त करायचं असेल तर आपल्याला बाह्यपूजा करण्याच्या ऐवजी आंतरिक आपण साधना केली पाहिजे, तर आपल्याला कदाचित ते मिळेल. आणि यातनंच जो वैचारिक संप्रदाय निर्माण झाला किंवा वैचारिक चळवळ निर्माण झाली तिलाच आपण समण चळवळ म्हणतो. ही समण चळवळ आणि त्याचे आज माहीत असणारे अनेक लोक असू शकतील, परंतु आज माहीत असणारे ऋषभनाथ हे पहिले आज ऐतिहासिकदृष्ट्या माहीत असणारे. ही चळवळ चालू झाली आणि त्यातनंच मग ही जी व्रतं आहेत की ज्यात यम आणि नियम, म्हणजे Patanjali ज्याला यम आणि नियम म्हणतो ती म्हणजे दुसरे तिसरे काही नसून मुख्य व्रत म्हणजे महाव्रत आणि त्याच्या अनुषंगिक असणारी इतर व्रत म्हणजे योगाचे प्रकार आहेत. समाधी हे ध्येय आहे. असं ध्येय की स्वतःचा आत्मा परमात्म्याशी विलीन होण्याची जी एक प्रक्रिया आहे ती प्रक्रिया. काही लोकांनी त्या व्रतांचा उपयोग शक्ती मिळवण्यासाठी सुद्धा केलेला दिसतो आपल्याला. तांत्रिक योगी जे होते त्यांचा भर हा जे दुष्ट शक्ती आहे त्यांचा कसा बिमोड करता येईल, कसा नाश करता येईल आणि लोकांना सुखी कसं करता येईल. कारण या सर्व व्रती लोकांचं ध्येय होतं ते म्हणजे आनंद, सुख आणि समाधान सर्वांना मिळावं हा त्यांचा हेतू होता. या व्रती लोकांना नाव होतं Vratya. लक्षात घ्या, वैदिक लोक आधी स्थायिक झाले आर्यावर्तामध्ये, काही वैदिक आर्य पुढे सरकले आणि गेले मगध प्रांतामध्ये. आणि मगध प्रांतात यांचा या व्रती लोकांशी जरा निकटचा परिचय झाला. मग त्यांना कळालं की आपण ज्यांना यती, मुनी किंवा केशी म्हणतो, म्हणजे जटा वाढवलेले, ते म्हणजेच हे व्रती लोक आहेत, Vratya लोक आहेत. व्रती म्हणजे व्रतीन किंवा Vratya. त्यामुळे अथर्ववेद जो गंगेच्या खोऱ्यात म्हणजे मगधात लिहिला गेला त्याच्यात मात्र व्रात्यांच्यासाठी एक कांडच आहे, Vrata कांड त्याला म्हटलं जातं. आणि त्यात या योगी लोकांचं, आद्य योगी लोकांचं कसं राजा सुद्धा स्वागत करतो आणि सभा समिती हे कसे त्याच्यावर प्रसन्न असतात, अशी सुंदर वर्णन केलेली आहे. परंतु आर्यावर्तामध्ये म्हणजे कुरु, पांचाल, मत्स्य आणि शूरसेन या राज्यामध्ये जे वैदिक राहिले होते ते मात्र या लोकांशी अत्यंत फटकून राहायचे आणि एवढंच नव्हे तर त्यांची निंदा केलेली आपल्याला दिसून येते. त्या Vratya लोकांची निंदा एवढीच केली की जे पतित आहेत, जे पतित समाजा समाजापासून पतित, कारण हे निष्कांचन आणि भटकं जीवन जगायचे, भ्रमंती करत राहायचे. त्याच्यामुळे यांना काय वाटलं की हे जगतात तरी कसे, लुटमार तर करत नाहीत ना वगैरे वगैरे, असे ते प्रश्न त्यांनी विचारले. पण मगधात जे गेले वैदिक आर्य त्यांनी मात्र हे समजावून घेतलं. पण तेही लबाड असे, लक्षात घ्या, वैदिक धर्माच्या लोकांचा हा मूलभूत स्वभाव आहे. परिचय तर झाला, व्रात्यांचं जे तत्वज्ञान होतं किंवा जे श्रमण संस्कृतीचं जे तत्वज्ञान होतं ते त्यांनी आत्मसात केलं, त्यांच्याशी चर्चाही केल्या, अत्यंत वादविवादही घातले, चर्चाही केल्या आणि उपनिषदांचं लेखन ॲक्च्युली तेव्हापासून सुरू झालं. आणि लक्षात घ्या, आर्यावर्तातून एकही उपनिषद लिहिलं गेलेलं नाही. सगळी उपनिषदं ही मगध, नेपाळ या भागातच लिहिली गेली, कारण श्रमण संस्कृती ही तिथे प्रबळ होती. तिथे राजे सम्राट जे जे असतील त्या काळातले ते श्रमण संस्कृतीचे प्रबळ समर्थक होते, कारण त्यांनाही शेवटी जीवनातल्या दुःखांपासून मुक्ती हवीच होती. ती कोणाला नको असते, प्रत्येकालाच ती हवी असते. मग कोणाचा मार्ग वेगळ्या पद्धतीने जाईल, दुसराच वेगळ्या पद्धतीने जाईल. मग त्या जैनांनी काय केलं, अनेकांत वादाचा शोध लावला की सत्याकडे जाण्याचे अनेक मार्ग आहेत, ते मला जे दिसतं तसंच दुसऱ्याला दिसलं असं नाही, दुसरं वेगळ्या पद्धतीने बघू शकतो. आणि त्यांनी अशा प्रकारे अनेक तत्वधारांमध्ये या व्रतांच्या किंवा योगाच्या हे प्रस्थापित केलं. आता योग जो Rigveda मध्ये रथाला घोड्याशी जोडणं, म्हणजे घोडा रथाला जोडणं याच्यापुरता सीमित होता, तर यांनी काय केलं, तो योग शब्द हा आत्म्याला परमात्म्याशी जोडणं या शब्दासाठी म्हणून तो त्यांना सोयीचा वाटला ना, आपल्या भाषेतला, म्हणजे त्यांची भाषा ती, त्यामुळे त्यांच्या भाषेतला शब्द त्यांना अर्थातच आपला वाटणार. त्यांना व्रत शब्दातला आत्मीयता किंवा त्यातला गूढ अर्थ जो आहे किंवा लपलेला तात्विक अर्थ जो आहे तो समजला नाही. त्यामुळे त्यांनी त्याचा योग म्हणून नाव दिलं, नाव योग म्हणून दिलं, परंतु तत्व मात्र सगळी सगळीच्या सगळी ही या श्रमण संस्कृतीने किंवा जैन संस्कृतीने, कारण जैनचा अर्थ काय की जो स्वतःवर विजय मिळवतो तो जैन, तो धर्म या अर्थाने तो अर्थ नव्हता. जीन जो स्वतःच्या विकारांवर विजय मिळवतो तो जीन असतो आणि ह्या सगळ्या जिनांचा समुदाय म्हणजे जैन असतो. इतका साधा सरळ अर्थ होता. आणि योगाचा जो आज आपल्याला जो सांगितला जातो त्याचा अंतिमता हेतू काय आहे, तोच आहे स्वतःवर विजय मिळवणं, आत्मविजय मिळवणं, आत्म्याला प्रतिष्ठा देणं आणि आत्म्याला परमात्म्याशी प्रतिष्ठित करणं, हाच त्याचा हेतू. व्रत हे योगाचं आद्य नाव. Patanjali ने या व्रतांचा समावेश त्याच्या योगसूत्रमध्ये आपल्याला दिसून येतो. आणि योगसूत्रावर प्रभाव कोणाचा आहे? Umaswati. त्याच्यापूर्वी शंभर वर्षापूर्वी Umaswati म्हणून जैन आचार्य झाले. त्या जैन आचार्यांनी तत्वार्थ सूत्र म्हणून ग्रंथ लिहिला आणि तत्वार्थ सूत्रमधली जवळजवळ साठ ते सत्तर टक्के जे व्रत आणि व्रतांशी संबंधित जे तत्वज्ञान आहे ते त्याने योगाशी संबंधित असं वापरलं. परंतु दुर्दैवाने लक्षात घ्या, आपले लोक कसे म्हणजे वैदिक लोक लबाड कसे आहेत, त्यांनी उमास्वातीचा निर्देशही केला नाही. Umaswati आज जर आपण योगशास्त्रातले एवढे अभ्यासक आहे, Patanjali सगळ्यांना माहिती आहे, त्या रामबा रामबाबामुळे तर रामदेव बाबामुळे तर तो Patanjali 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 सगळीकडे नाव पसरलं. परंतु या पतंजलीची गंमत अशी आहे की पतंजलीचा इतिहास मिथकांच्या धुक्यामध्ये एवढा गडद धुक्यामध्ये व्यापला गेलेला आहे की तो खरा कोण होता, ती खरोखरच व्यक्ती होती की नाही, ही केवळ काल्पनिक पात्र आहे हा प्रश्न पडावा. परंतु Patanjali संदर्भातल्या ज्या ज्या काही कथा आहेत त्यातला मतितार्थ एकच निघतो की हा नागवंशाचा होता. Patanjali हा नागवंशाचा होता, नागाचा अवतार होता, अशी एक त्याच्याबद्दलची कथा आहे. आणि तो शैशैव होता, शिवभक्त होता. या दोन गोष्टी मात्र त्या सगळ्या दंतकथांमधून निघणाऱ्या दोनच गोष्टी. म्हणजे त्याचाही पतंजलीचाही तसा वैदिकांशी संबंध नाही. परंतु वैदिकांनी नेहमीप्रमाणे त्याच्यावर सुद्धा डल्ला मारला, त्या तत्वज्ञानावर डल्ला मारला. उपनिषद जी लिहिली गेली ती सगळी समण तत्वज्ञानाच्या प्रभावाखाली लिहिली गेली. किंबहुना उपनिषद लिहिण्याची सुरुवातच समणांनी केली आणि त्याचा नंतर यांनी अनु अनुकार केला, फॉलोअप घेतला आणि ती सगळी स्वतःच्या नावावर खपवून टाकली. त्यामुळे उपनिषद तत्वज्ञान हे अत्यंत परस्पर विरोधी जे दिसतं ते त्याला कारणच असं आहे की समण संस्कृत तेवढ्या विचारधारा होत्या. उदाहरणार्थ नंतर झालेल्या महत्त्वाच्या तत्वधारा कोणत्या? एक महावीर स्वामींनी इसवी सन पूर्व सहाव्या शतकात केलेली जैनांची, दुसरी भगवान बुद्धाची, तिसरा मस्करी गोशाल, असे जे तत्वचिंतक होते त्या काळामध्ये, पकुद, संजय म्हणून अजून एक होता बेलठीपुत्र, हे असे जे विचारक होते त्या सगळे विचारकांचे आपापले शेवटी संप्रदाय पडतातच. वैचारिक तात्विक तत्वज्ञानामध्ये हे संप्रदाय पडतात, सगळीकडेच पडतात. तसे ते विचार करण्याच्या पद्धती होत्या. ईश्वराकडे जाण्याचा मार्ग कोणता, मग ईश्वर आहे की नाही याचा, कारण जैन धर्मामध्ये सृष्टीकर्ता निर ईश्वराला स्थान नाही. हे अख्खं विश्वच, सारे जीवच एकमेव आत्मतत्व आहे आणि सर्व जीवांमध्ये समता प्रस्थापित करणं हा जैन जैन तत्वज्ञानाचा प्राचीन काळापासून मुख्य गाभा राहिलेला आहे. कारण समण हे नाव का आलं? समणचा अर्थच आहे की जो सर्व जीवांमध्ये एक समानता पाहतो तो समण. आणि योगाचं सुद्धा ध्येय तेच आहे की एक समानता प्रस्थापित करणं, ईश्वर आणि मनुष्यात सुद्धा समानता प्रस्थापित करण्यासाठी आत्मतत्व तेवढं उज्ज्वल बनवणं, धवल बनवणं आणि प्रकाशमान बनवणं म्हणजेच त्याला मोक्ष मिळू शकतो आणि तो परमात्म तत्वामध्ये विलीन होऊ शकतो, अशी श्रद्धा. तर मित्र, थोडक्यात सांगायचा मुद्दा एवढाच, कारण हा विषय मोठा आहे, याच्यावर मी प्रबंधही लिहिले आता अलीकडे, की व्रत हेच मूळचं नाव आहे. योग करतो म्हणजे तुम्ही व्रतच पालन करत असता. आसनं करतो, फक्त आसनं हा योगाची पहिली पायरी आहे. त्याच्यामध्ये अगदी Patanjali म्हणतो त्याची सुरुवातच आहे चित्तवृत्ती निरोधा, म्हणजे चित्त आणि प्रवृत्ती जी आहेत त्याच्यावर नियंत्रण आणणं हे त्याचं व्रत आहे. आणि जैन तर त्याच्याही पुढे जातात, ते म्हणतात की नुसतं त्या नियंत्रित नाही करायच्या, तर त्यांच्या समोर नायनाट करायचा, त्याच्यावर विजय मिळवायचा, म्हणजे तुम्ही जीनवाद. म्हणजे खरं व्रताचं ध्येय हे योगाच्या ध्येयापेक्षा मोठं आहे, भव्य आहे. योग हा शब्द हा अत्यंत निरर्थक एका अर्थाने आहे, कारण जोडणं या क्रियेमध्ये द्वैत येतं आणि समण संस्कृती सांगते की अद्वैत आहे. कारण का की सारे जीव एक समान आहे, फक्त कर्माच्या फेऱ्यामुळे प्रत्येकाच्या जीवामध्ये कमी जास्त अंतर असतं. हा त्यांनी मांडलेला सिद्धांत आहे आणि तो सिद्धांत हा खरा योगशास्त्राचा खरा सिद्धांत आहे आणि त्याला आपण व्रतशास्त्र असंच आपण म्हणायला पाहिजे. एवढंच मी बोलतो आणि धन्यवाद. नमस्कार.